हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बाहेरचा व्ह्यू दाखवत आहे. सकाळचे वाजले आहे साडेसहा. मी उठले आहे टिफिन बनवण्यासाठी. सगळे झोपले आहेत अजून, फक्त आदू आणि मी उठले आहे. इथे मी दुधावरची मलाई काढून घेत आहे. रोज काढून ठेवते मी, घरीच तूप बनवते. काही एवढं वाया जाण्यापेक्षा तूप बनलेलं बरं. गाईचं दूध घेते मी एक लिटर, पंधरा दिवसाला तूप बनवते. आज टिफिनला मी बनवत आहे मेथीची भाजी आणि चपाती. भाजी आणि चपातीच द्यावी लागते टिफिनला, दुसरं काही अलाउड नाही आहे. आदूला सोडायला इथं आदूला सोडून आल्यावर मी घरातली कामे चालू केली. झाडू मारून घेतला, नंतर फरशी पुसून घेतली. आदू आहे तोपर्यंत काहीच नाही करता येत, कारण तिलाच खूप घाईघाई आवरून द्यावं लागतं. इथं मी फरशी पुसली का रोज हा भीमसेनी कापूर लावते. भीमसेनी कापूर लावले एकदम घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटतं.
तो, तो आज हम पारस में जो भी लेने वाले हैं वो हम इस किताब में लिखेंगे।
हम आपको दिखाए नहीं, नहीं हम आपको दिखाते नहीं है, वहाँ पे अलाउड नहीं है ना कैमरा, इसकी वजह से इसकी वजह से हम आपको बताएंगे कि हम क्या क्या लेने वाले हैं. ठीक है,
आज नाही जायचं,
कल हम जाने वाले हैं, मतलब उद्या. मग आता आपण आताच लिहून ठेवू आणि मग उद्या ही चिठ्ठी घेऊन जाऊ.
आम्हाला किराणा भरायला जायचं आहे.
हम्म.
काय आहे नाही ते बघायचं आहे आधी. आणि चला आता आपण बघू काय संपलंय काय नाही.
हा थांबा, माझ्यासाठी मम्मा आपको बता रही है कि क्या खत्म हुआ है और क्या नहीं खत्म हुआ है.
मग ते तुले
चलो अभी देखते हैं हम क्या खत्म हुआ और क्या नहीं खत्म हुआ है. एक दो तीन स्टार्ट. मम्मा आपको दिखा नहीं है, मम्मा देख रही है क्या खत्म हुआ. दिखा मम्मा कौन सी दाल खत्म हुई है. अभी मम्मा ऊपर की दाल देखेगी. दोस्तों टापू देखिए.
बोल ना तोपर्यंत तू.
हेलो दोस्तों, तो आज हम पारस में जो भी लेना है वो हम उसकी लिस्ट कर रहे हैं. मम्मा उसकी लिस्ट खत्म कर रही है. तब तक आप हमारे चैनल को लाइक कर दीजिए.
बाहेर आवाज येतोय म्हणा.
बाहर का आवाज आ रहा है, हमने आवाज नहीं डाला है अभी तक. बाहर का आवाज आ रहा है आपको. गाने लगाते हैं ना हमारे यहाँ पे बहुत, इसकी वजह से आपको आवाज आ रहा है. मम्मा ने पहला सामान लिखा है साखर, चीनी. वो जो शक्कर होती है हमारी, वो हम चाय में डालते हैं, वो मम्मा ने लिखी है. मुगाची डाळ, पोहे, लाल तिखट मिरची, लाल तिखट पावडर, दळण बी. मम्मा रवा बी घेणार, पास्ता बी घेणार आहे.
पास्ता नाही,
मग
पास्ता कुठे? गरम मसाला.
सॉरी, गरम मसाला घेणार. माझी रिंग पडली होती बघा. खेळायची किंडर. हा, आम्ही काहीतरी घेतले, आम्ही तो तुम्हाला दाखवतो. एक मिनिट थांबा आणि डोळे बंद बी करा. तर आता तुम्ही रेडी आहे? मी काय आणले बघा. आमची बास्केट. हिला हिच्यामध्ये तुम्ही तुमचे फ्रुट्स ठेवू शकता, तुम्हाला जागा नसेल तर. आणि याच्यात फुलं ठेवायची मस्त जागा आहे. मी तुम्हाला उघडून दाखवते. खूप बसू शकतो बरं का. बघा, बी होतो शकतो, बंद बी होतो. आणि जी बास्केट आहे एवढी मोठी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय बी बसू शकता. हां, आमच्याकडे तो येतो ना, त्याच्याकडे बास्केट होती, रेड बी होती, पण तिचा कलर चांगला नव्हता म्हणून आम्ही पिंक घेतलेली आहे. आणि पिंक मस्त आहे.
आदूला पिंकच कलर आवडतो म्हणून पिंकच, सगळं पिंकच.
मला तुम्हाला एक दाखवायचं राहिलं की माझी हेअरस्टाईल जी आहे ना, तिथे इथं असे केस आहे आणि तो मागं क्लिप आणि इथं बेल्ट लावलेला आहे.
कशी वाटली?
तुम्हाला आवडली असेल तर लाईक करून द्या. आता आम्ही भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.